उत्तर भारतात थंडी आणि बर्फवृष्टी तर दुसरीकडे दक्षिण भारतात जोरदार पाऊस असं संमिश्र वातावरण देशात पाहायला मिळत आहे. या राज्यात ठिकठिकाणी ढगाळ वातावरण, तापमानात घट आणि काही ठिकाणी तीव्र थंडी असं काहीसं संमिश्र वातावरण राज्यात पाहायला मिळत आहे. विदर्भात आज सकाळपासून नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण दिसून येत आहे, तर कोकण परिसराला थंडीला सुरुवात झालेली आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे उत्तर भारतात तीव्र थंडीची लाट पसरली आहे. यासोबतच दाट धुके आणि अनेक भागात बर्फवृष्टी होताना दिसत आहे. भारतीय हवामान खात्याने पश्चिम उत्तर प्रदेशातील विविध भागात रेड अलर्ट जारी केलाय. याशिवाय हरियाणातील काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुढील काही दिवस थंडीची लाट आणि दाट धुक्यांचा इशारा IMD कडून देण्यात आलेला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे 18 ते 20 जानेवारीला जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये वेगळ्या ठिकाणी हलका पाऊस, बर्फवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज देशाच्या दक्षिणेसह काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.